कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
की निवडणूक आली की किती उमेदवार निवडणुकीत उभा राहतात, आता ह्याला काही मोजमाप झालं नाही. कोणी येतं आणि उभा राहतं, कोणी येतं पैशाच्या मस्तीवरती निवडणुकीत उभा राहतं, अशी परिस्थिती झाली दुर्दैवाने. मागच्या निवडणुकीत एका उमेदवाराने पंचेचाळीस कोटी रुपये खर्च केले असं ऐकिवात आहे. म्हणजे लोक बोलतात ते मी सांगतोय, मला काय माहित नाही किती पैसे खर्च, एकाने पस्तीस कोटी केले असं ऐकिवात आहे. मी आपला दहा बारा कोटीपर्यंत मर्यादित राहिलो, पण निवडून आलो. म्हणजे पैसेच निवडणूक जिंकायला लागतं असं काही नाही. सर्वसामान्य माणसाचा विश्वास आणि विकासाची कामं करणं, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देणं हे राजकारणात महत्वाचं आहे. पैसा हा दुय्यम ठरलेला आहे आणि म्हणून ती परिस्थिती पुढचे काही निवडणुकीमध्ये कायम राहील अशी अपेक्षा आपण करूया जयसिंग भैया. आणि <laughs> आणि कुणीतरी दरवेळेस माजलगावचं म्हणजे आमचं नशीब असं आहे की कुणीतरी नवीनच गडी पैलवान येतो अगदी, आणि त्याला उत्साह असतो, नव्यानं आमदार व्हायचंय असं वाटत असतं, म्हणून त्याच्या अंगात ते भिनलेलं असतं, म्हणून ते म्हणतो लागू द्या पैसा किती लागला ते चालेल. तसं त्याचा फेस मात्र आम्हाला करावं लागतं, अशी परिस्थिती आहे. परंतु काय हरकत नाही, आता निवडणुकीचा कालावधी संपलेला आहे आणि आपसातले जे काही राजकीय मतभेद आहेत ते थोडेसे बाजूला ठेवून आपण सर्वांनीच एकत्र येऊन लोकांच्या विकासाच्या दृष्टीनं.